टरारून फुगलेली नदी आली माझ्या दारी. म्हणली, बये दे की जागा नाचायला, खेळायला, धिंगाणा घालायला. नाहीच म्हणली मी. काहून ग नाचायचं, येड्यागत हसायचं, पाणी गढळवून आपलं अंग झोकून द्यायचं? आलीस की राखी शहाण्यागत, उगच उधळू नको, दन दन पावलं आपटत बरं नाही दिसत बाई. बाईच्या जातीला असं वागणं त्रास होतो लोकांशी. असं बेदरकार उधळल्यावर उठतात जीवानिशी. जिनगाणीतून किती घर असं वागू नये बाई. इतकं उथळ, इतकं पसरून पदर की तुझ्या मनाचा थांगच लागणार नाही. चिटोऱ्यावानी होईल की जिन. कसं करू बाई, सांग की तू. कसा आवर घालू तुझ्या वाऱ्यागत हुंदडण्याला? नदीच ती म्हणली, उलुशी जागा दे ग पोरी. माया पोटातच घुसलीस की मलाच खात खात. खा की बाई, किती बी खा, पण मला बी येडं व्हावं वाटतं कंदी कंदी. 4-8 दिवसात नाचून घेते की वारसाचं. तिथं बी मलाच माझी वाट दिसना झालीये. म्हणून आले ग माझ्या पोटातल्या तुझ्या घरात. बाई दे की जागा थोडी, नाचू दे की घुमशान. मलाच तुझं ते डिटॉक्स करायला. ही कविता होती मुक्ता यांची.